आज आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर मस्तपैकी खाण्यासाठी करणार आहोत काळ्या वालाची भाजी. तर सगळ्या मैत्रिणींना रामकृष्ण हरी. तर आज आपण मस्तपैकी काळ्या वालाची भाजी करणार आहोत, रसाभाजी करणार आहोत. बरोबर खाण्यासाठी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्तपैकी ही भाजी होते, खूप छान लागते ही भाजी. तर काळेवाल जे असतात ते आपण इथे कुकरला शिजवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी शिजवून घेतलेले, मऊसूद घेतलेले आहेत. आणि आता वाटण काढलेलं आहे आपण. आणि मस्तपैकी ताज्या ताज्या अशा लालसर मिरच्या आहेत, लसूण आहे, उभा चिरलेला कांदा आहे आणि खोबरं आहे. एवढं साहित्य या भाजीसाठी लागणार आहे. तर कांदा हा काळसर रंगावरती येईपर्यंत आपण छान भाजून घ्यायचा आहे. काळसर रंगावरती भाजून घेतला की भाजी देखील चवीला खूप छान लागते, गव्हाळसर काढायचा नाही आहे. तर मस्तपैकी कांदा हा काळसर झालेला आहे. यामध्ये आता आपण खोबरं टाकून घेऊया. खोबरं देखील छानपैकी भाजून घेऊया. आणि यामध्ये आता आपण लसूण आणि थोडंसं शेंगदाणे देखील आपण यामध्ये भाजणार आहोत. तर शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा टाकणार आहोत. ज्या या भाजीमध्ये जास्त शेंगदाणे टाकायचे नाहीत, थोडेसे शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. बाकी साहित्य एवढं घेतले तेवढंच घ्यायचं आहे. मस्तपैकी आपण खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. यामध्येच आता लाल ज्या मिरच्या आहेत त्या थोड्या भाजून घेऊया आपण. आणि छानपैकी हे वाटण येथे तयार झालेलं आहे. पाहू शकता लालसर मिरच्या थोड्याशा भाजून घेतल्या की चवीला देखील भाजी छान लागते. आता हे वाटण आपण काढून घेऊया आणि थोडेसे आपण हलके शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर हे भाजलेले शेंगदाणे अगदी थोड्याशा प्रमाणावरतीच घ्यायचे आहेत. तर सर्व वाटण आता मिक्सरला छानपैकी बारीक वाटण करून घेऊया आपण. थोडंसं फिरवून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून छानपैकी असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. आणि जिरी मोहरीची फोडणी करायची काही गरज नाही आहे, डायरेक्ट मसालाच टाकणार आहोत आपण वाटलेला. आणि तो छानपैकी तेलावरती परतून घ्यायचा आहे. मसाला तेलावरती छानपैकी परतून घेतला की चवीला देखील छान लागते भाजी आणि तरी देखील येते. त्याच्यामुळे आपण मंद गॅसवरती हा मसाला एक 2-4 मिनटं छानपैकी परतून घेणार आहोत. आणि खमंग अशा लाल मिरच्या ज्या ओल्या घातलेल्या आहेत त्याचा खमंगपणा जाणवत आहे, खूप छान वास येत आहे. आणि त्यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे. या भाजीमध्ये हळद टाकलेली नाही. तर या भाजीमध्ये आता थोडंसं पाणी टाकून हा मसाला आपण थोडासा शिजवून घेणार आहोत. जर काळ्या वालाची भाजी करताना कोणी कोणी हा काळा जो रसा आहे तो काळं जो पाणी आहे ते काढून टाकतं, पण त्यातले पौष्टिक तत्व निघून जातात. म्हणून आपण ते काळं पाणी जे वालाचं आहे ते देखील यामध्ये टाकणार आहोत. भाजी काळसर दिसते परंतु चवीला खूप छान लागते. तर आपला मसाला इथे छानपैकी परतला गेला आहे, पाहू शकता. आता आपण जे काळे वाल शिजून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकणार आहोत. तर ही भाजी अप्रतिम लागते चवीला.
तर आता सर्व काळे वाल आणि ते काळं पाणी जे आहे भाजीचं ते देखील यामध्ये टाकणार आहोत. आता भाजी आपण थोडी परतून घेऊया आणि आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी यामध्ये टाकायचं आहे. आता भाजीला चांगली खदखदून अशी उकळी आणायची आहे. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती उकळी आणायची आहे, म्हणजे भाजी चवीला खूप छान लागेल. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे काळ्या वालाची भाजी करून पहा, अप्रतिम होते. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर नक्कीच अशा प्रकारे काळ्या वालाची भाजी एकदा तरी करून पहा. आणि बरोबर मस्तपैकी गरमागरम आपण ज्वारीची भाकरी केलेली आहे, तर ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी इथे उकळली आहे आणि तरी देखील खूप छान आली आहे. मसाला छान परतला गेला की तरी देखील खूप छान येते आणि भाजी चवीला देखील छान लागते. तर आता आपण जेवायला घेऊया. ज्वारीच्या भाकरीबरोबर मस्तपैकी पापड, कांदा आणि ही काळ्या वालाची भाजी खूप छान लागते. तर एकदा तरी करून पहा.